दिल्ली कॅपिटल्सने लखनौ सुपर जायंट्सवर शेवटच्या षटकात एक विकेटने रोमांचक विजय मिळवला. दोनशे नऊ धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना दिल्लीची अवस्था पाच बाद पासष्ट अशी होती. मात्र आशुतोष शर्माने एकतीस चेंडूत नाबाद सहासष्ट धावा खेचत सामना फिरवला आणि संघाला विजय मिळवून दिला. लखनौसाठी mitchellmarsh याने बहात्तर धावा आणि nicholaspooranने पंच्याहत्तर धावा अशी दमदार खेळी करत दोनशे नऊ धावा उभारल्या. सुरुवातीला लखनौच्या फलंदाजांनी आक्रमक खेळ दाखवला आणि एका टप्प्यावर दोनशे चाळीस धावांच्या वर स्कोअर जाण्याची शक्यता वाटत होती. मात्र मिशेल स्टार्कने तीन विकेट घेत आणि कुलदीप यादव यांनी दोन विकेट घेत त्यांच्या प्रभावी गोलंदाजीने दिल्लीने जोरदार पुनरागमन केले. दिल्लीचा डावही संकटात सापडला होता, पण विपराज निगम याने एकोणचाळीस आणि आशुतोष शर्माने झुंजार खेळी करत संघाला विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचवले. शेवटच्या नऊ चेंडूमध्ये अठरा धावांची गरज असताना आशुतोषने दमदार फटकेबाजी करत शेवटच्या षटकात षटकार मारून संघाला नाट्यमय विजय मिळवून दिला.